नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे अठरा जुलै दोन हजार पंचवीस आणि हे माझा तीन बाय एकचा कापूस आहे. पाहू शकता पाऊस पडलेला आहे, खूप पाऊस झालेला आहे आणि हे कंप्लीट अडोतीस दिवसाचे झाड आहेत. हे पाहू शकता एवढाले झाड आहेत, कंप्लीट अडोतीस दिवसाचे इथं. याला जवळपास पाच दहा बारा पाते देखील लागले, फळफांद्या जास्त लागल्या, फवारण्या देखील झाल्या. खत मात्र एकदा दिलेला आहे, परत खत दिलेलं नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, ठरविलंच होतं अंतर कमी करायचं आणि खर्च करायचा नाही. शी म्हणजे काय होलं, खताच्या किमती इतक्या गगनाला भिडल्या, त्याच्यामुळे खर्च करायचा नाही, म्हणजे खतावर जास्त खर्च करायचा नाही, फक्त अंतर कमी करायचं, बियाणाची संख्या वाढवायची आणि त्याच्यानंतर जवळजवळ आल्याच्यानंतर वाढ बंद करायची आणि वाढ बंद केल्याच्यानंतर चाळीस जरी बोंड लागले ना, पंधरा सोळा क्विंटल कापूस अपेक्षित आहे. म्हणून हे पाहू शकता, हे संपूर्ण पाऊस देखील पडलेला आहे आणि सध्या वापसा देखील नाही. अं, दोन पाळ्या झाल्या, दोन खुरपण झालेत आणि याच्यानंतर आम्ही काय करणार आहेत, अं, याच्यानंतर अं, परत एकदा फक्त पो पोळ्याच्या आणखीन पंधरा दिवसानं पोळ्याच्या वेळेस एकदा पोटॅश देणार आहेत. पोटॅश फक्त पोटॅशच देणार आहे, पुन्हा दुसरा खत देणार नाही. फक्त बोंड पोसण्यासाठी एकदा पोटॅश देणार आहे, म्हणून बोंड पो पोसण्यासाठी पोटॅश देणार आहेत. मग हे लक्षात घ्यायचं. आणि हे तीन बाय एकचं आहे. तीन तीन बाय एकमध्ये काय झालं, चार एकरमध्ये बारा बॅग बसलेल्या आहेत आणि पाहू शकता मी प्रत्येक याला जवळपास तीन फवारण्या देखील झालेल्या आहेत. धन्यवाद.